शाकीर पठाण बाजी शार्दूल ग्रुप तळेगाव छत्रपती संभाजीनगर. हा गट क्रमांक 10 सुटण्यासाठी सज्ज. 11-23 सुटला सुटला गट क्रमांक 10 सुटला आणि 10 मध्ये 3 गाड्या सुंदर अशी लढत पाहायला मिळते. 5, 6 आणि 7. 6 नंबर तासावली गाडी बाद झाली. आता लढत चालू आहे दोघांमध्ये. 5 नंबर तासावर सुंदर अशी गाडी पळते सावळ्याची आणि 7 वरती चिक्या आणि रायफलची सुंदर अशी लढत चालू आहे. अतिशय सुंदर लढत. पंच निकाल. गट क्रमांक 10 चा निकाल आहे. तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी फिरंगाई प्रसन्न शांजवर्सन अजित शेठ जगताप अमर शेठ जगताप कारुंडे तामखडा या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेता बैलगाडी मालकाचा अक्कू ड्रायव्हरचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. सांजवा फिरंगाई प्रसन्न सांजवा प्रसन्न अजित शेख जगताप अमर शेख जगताप अमर अमर जाधव सोनगाव आटील ड्रायव्हर तामखडा यांचा या ठिकाणी चिक्या पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला आरोही पंकज गाडगे शिरसवडीकरांची रायफल पळाली. रायफल आणि.